शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बाष्प जमा होत आहे. याचा अर्थ या ठिकाणी पुन्हा कमी दाबाची निर्मिती होईल हे स्पष्ट आहे. WD देखील बऱ्याच अंशाने राजस्थान गुजरातच्या बाजूने म्हणजे खालच्या दिशेने येण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर पुन्हा मध्य भारतावर पावसाची शक्यता वाढते आहे. महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती कमी झाल्यामुळे थंडीचं प्रमाण वाढण्याकरता अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला कमी दाबास पूरक अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे. पाकिस्तान मार्गे एक WD सरकण्याची शक्यता देखील आहे. आज 31 तारखेला उत्तरेकडून महाराष्ट्राच्या थंडीत वाढ अपेक्षित आहे. उद्यापासून विदर्भातून थंडी वाढेल. 2 तारखेपासून पुढे सामान्य थंडीचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये वाढत जाणार आहे. 8 तारखेपासून पुन्हा एकदा जोरदार अशा प्रकारची थंडीची लाट उत्तर महाराष्ट्राकडून सरकेल असा अंदाज आहे. हिचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ असा पडण्याची शक्यता 9 तारखेला आहे. ECMWF मॉडेलनुसार आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आणि अरबी समुद्रात देखील पावसास अनुकूल स्थिती आहे. उत्तर भारतात WD सरकण्याची शक्यता आहे. जवळपास 7-8 तारखेपर्यंत या वातावरणात विशेष बदल होणार नाहीये. मात्र दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे.
10 तारखेपर्यंत आपल्याला फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये कुठेही दिसत नाही. मात्र 11 तारखेला उत्तर भारतात WD तयार झाल्यास दक्षिण भारतातील दोन्ही समुद्रात असलेल्या कमी दाबांमुळे पावसाळी परिस्थिती किंवा त्या संदर्भातली ट्रफ लाईन तयार होऊ शकते. साधारण 11, 12, 13, 14 असं थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता वाढते आहे.
वातावरणामध्ये बदल साधारण 12, 13, 14 तारखेच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. परंतु बऱ्याचदा आपण असं बघतो की हे वातावरण स्थिर नाही आहे.
या मॉडेलनुसार आपण नेहमी अंदाजात काय बदल होतोय हे बघत असतो. साधारण 13 तारखेपर्यंतचा जर अंदाज बघितला तर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी वातावरणाचा अंदाज तयार होतो.
महाराष्ट्रामध्ये अधूनमधून हलकी ढगाळ परिस्थिती निर्माण होते.
परंतु एकूणच सध्या पावसास पोषक अशा प्रकारचं वातावरण तयार होत नाही आहे. त्यामुळे थंडीत हलकीशी वाढ उत्तरेकडून होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, विदर्भातून थोडी थंडी वाढू शकते. साधारण 10 तारखेपासून थोडं बंगालच्या उपसागरातून किंवा अरबी समुद्रातून तयार होत असलेल्या कमी दाबांमुळे महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण पुन्हा वाढू शकतं. 11 तारखेला आपण बघतो की वाऱ्यांचा प्रवाह हा बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्रातून सरकत असल्यामुळे केवळ ढगाळ परिस्थितीचा अंदाज सध्या दिला जातोय. हा अंदाज सारखा बदलतोय आपण असं बघितलेलं आहे. मात्र आपल्याला असं एक पूर्णपणे शाश्वती आहे की 11, 12, 13, 14 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात वातावरण पूर्णतः बदलणार आहे. हे वातावरण सारखं बदलाच्या स्वरूपात दाखवलं जात असलं तरी देखील या काळात पावसाचं वातावरण तयार होणार आहे. मॉडेल कधी या ठिकाणी पावसाचं वातावरण तर कधी केवळ ढगाळ परिस्थिती अशा प्रकारचं वातावरण दाखवत आहेत. परंतु जसा जसा हा अंदाज जवळ येईल तसा तसा या ठिकाणी पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे साधारणपणे 11 तारखेपासून 15 तारखेच्या दरम्यान भारतात पुन्हा पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. सध्या आपण भारतातील धुक्याचं प्रमाण जर बघितलं तर त्याचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये तसा कमी आहे आणि आपल्याला माहिती आहे धुके हे केवळ सकाळच्या वेळेमध्ये आहेत, दिवसभरामध्ये त्याचा कुठेही प्रभाव राहत नाही. आपण उपसागरातील वातावरणीय हालचाली बघितल्या तर बंगालच्या उपसागराच्या आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला वेगवेगळ्या प्रकारच्या पावसाळी हालचाली होत आहेत. साधारणपणे आपण असं बघतो की दोन्ही समुद्रांमध्ये 6-7 तारखेला मोठ्या प्रमाणात वादळी परिस्थिती आहे, परंतु त्याचं रूपांतर भारतीय भूभागावर पावसाच्या स्वरूपात होण्याकरता अनुकूल स्थिती निर्माण होत नाही. त्यामुळे या दोन्ही ठिकाणी असलेल्या चक्राकार स्थितींचा प्रभाव भारतीय भूभागावर सध्या तरी पडताना दिसत नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.